लग्नानंतरचे प्रेम, लेखिका सौ. स्वाती पाटील, भाग 3. मागील भागात आपण पाहिले की मोठ्या लोकांची मुलं, त्यांच्याबाबत कोण बोलेल आणि मार खाईल म्हणून घरातील नोकर गप्प बसायचे. आता पुढे. श्रुतीचे वडील राघवेंद्र यांना आपल्या मित्राचा मुलगा श्रीकांत खूप आवडायचा. श्रीकांतला खूप चांगले संस्कार असल्यामुळे त्याचं बोलणंही विनम्र होतं. राघवेंद्र आणि राजेंद्र दोघे मित्र असल्यामुळे एकूणच श्रीकांत आणि श्रुती एकमेकांना ओळखायचे. मात्र श्रुतीच्या दृष्टीने श्रीकांत हा फक्त आपल्या पप्पांच्या मित्राचा मुलगा आहे, ओळखीचा आहे एवढंच होतं. आणि श्रुती ही आपल्या बाबांच्या मित्राची मुलगी आहे, ओळखीची आहे, थोडी लाडावलेली आहे, वात्रट आहे हे श्रीकांतला माहीत होते. म्हणूनच आत्ताही त्याने तिची हेल्प केली होती. पण श्रुतीच्या दृष्टीने श्रीकांत हा खडूस, रागीट, सतत काही ना काही बोलणारा, शिकवणारा असा होता. म्हणून तिला तो सहसा आवडायचा नाही. जर फॅमिलीजच्या घरोब्यामुळे असं कुठल्याही कार्यक्रमात असो किंवा कुठेही ते एकत्र आले म्हणजे फक्त भांडणच करायचे. श्रुतीचा असभ्यपणा त्याला आवडायचा नाही. तो बळजबरी तिला सुधारायचा प्रयत्न करायचा आणि श्रुतीला नेमकं तेच आवडायचं नाही. श्रीकांतच्या घरी साफसफाई, धुणी भांडीला मोलकरीण होती. मात्र चहा, स्वयंपाक त्याचे बाबा स्वतःच करायचे. नोकरांच्या हातचा चहा, स्वयंपाक त्यांना आवडायचा नाही. बाबांचे पेन्शन आणि श्रीकांतचा पगार यामुळे घर चांगलं चालायचं. बंगला होता, एक फोर व्हीलर गाडी होती. मात्र पैसे आहेत म्हणून कुठेही उन्माद ते करायचे नाहीत. जिथे गरज असेल तिथेच खर्च करायचे आणि कुठलीही लाचलुचपत न घेता श्रीकांत अगदी इमानदारीने आपली नोकरी करायचा. आईच्या पश्चात राजेंद्रने आपल्या मुलाला खूप चांगले घडवले होते. मात्र श्रुतीच्या घरी वेगळे होते. राघवेंद्र आपल्या बिझनेसमध्ये भरपूर पैसा कमवायचा आणि श्रुती आणि तिची आई खूप पैसे उडवायचे. श्रुती प्रत्येक पार्टी अटेंड करायची. कॉलेजमध्येही मित्रमैत्रिणींसाठी भरपूर खर्च करायची, म्हणून तिला भरपूर मित्रमैत्रिणी होते.
त्यातच रवी गायकवाड हाही एक श्रीमंत घराण्याचा मुलगा. प्रत्येक वेळी वेगवेगळी गाडी कॉलेजमध्ये आणायचा. त्याच्यासोबत वेगवेगळ्या मुली फिरायच्या. दिसायला हँडसम होताच, त्यामुळेही आणि त्याच्या स्टाईलमुळे, त्याच्या गोड गोड बोलण्यामुळे श्रुती त्याच्या प्रेमात पडली होती. त्याच्यासाठी काहीही करायला तयार व्हायची. आणि तो तिला गोड बोलून सांगायचा की माझं फक्त तुझ्यावरच प्रेम आहे, मी तुझ्याशी लग्न करणार आहे. त्याच्या अशा गोड बोलण्यामुळे ती भुलायची, कारण असभ्यपणा, वात्रटपणा तिच्या अंगी असला तरी तिचं मन साधंच होतं. तिच्या मनात कपट कारस्थान असं कधी नसायचं, हे मात्र श्रीकांतला माहीत होते. म्हणून तो तिच्या बोलण्याकडे सहसा लक्ष द्यायचा नाही, फक्त तिला चिडवायचा. खूप वेळा ती संकटात सापडलेली असता तोच तिला वाचवायचा. मात्र तरी तिला काही समजायचे नाही. तिला उलट असं वाटायचं की मी एक श्रीमंत बापाची मुलगी, माझं कोण काय करून घेणार आहे, मला वाटेल तसं मी वागू शकते, पण हा उगाच शहाणा माझ्यात लुडबुड करतो, असंच तिला वाटायचं. राघवेंद्र सतत त्याच्या बिझनेसमध्ये बिझी असल्यामुळे त्याला मुलीकडे जास्त लक्ष देता यायचे नाही. मात्र त्याला हे माहीत होते की मुलगी अतिलाडाने वाया जाते आहे. त्यामुळे तो त्याच्या बायकोला समज द्यायचा प्रयत्न करायचा की मुलीकडे लक्ष दे. पण त्याची बायको सुनीता त्याला उलट उत्तर द्यायची की एकुलती एक मुलगी आहे आपली, फक्त पैसे खर्च करते, याशिवाय दुसरा कुठला लाड करतात तुम्ही तिचा? तिच्यासाठी नाही कमवत तर दुसरे कोणासाठी कमावणार? आणि असंही ती लग्न करून दुसऱ्या घरी जाणारच आहे कधी ना कधी, तर जेवढे दिवस आहे तेवढे तिच्या मनासारखं वागू द्या तिला. राघवेंद्रचा नाईलाज व्हायचा. तो काहीच बोलायचा नाही. मात्र आपला मित्र राजेंद्र यांचा मुलगा श्रीकांत त्याला खूप आवडायचा. खूप संस्कारी आणि चांगला मुलगा आहे असं त्याला वाटायचं. कधी कधी तो जर घरी आला तर राघवेंद्र त्याच्याशी खूप चांगलं बोलायचा, त्याची तारीफ करायचा. अशा प्रकारे त्यांच्या फॅमिलीजची ओळख झाली. हा झाला त्यांच्या फॅमिलीजचा थोडक्यात परिचय. आता पुढे स्टोरी कंटिन्यू करू. श्रुतीला श्रीकांत त्याच्या ऑफिसमध्ये घेऊन येतो. ती आत चेंजिंग रूममध्ये कपडे बदलत असते. श्रुतीने कपडे बदलले. श्रीकांतचे कपडे तिला अगदी ढगाळ होत होते. तिला त्या कपड्यात कसं तरी वाटत होतं. तिला रूम बाहेर जायची सुद्धा लाज वाटत होती.
तोपर्यंत श्रीकांतने स्वतः हाताने दोन कॉफी बनवल्या, कारण कॉफी बनवणारा शिपाई एवढ्या रात्री तिथे नव्हता, झोपला होता. त्याने त्याला उठवलं नाही. आपल्या पप्पांनी शिकवल्याप्रमाणे त्याने कॉफी बनवली. तो तिची वाट बघू लागला. शेवटी त्याने आरोळी मारली, अहो श्रुती मॅडम, बाहेर या, कॉफी थंड होते आहे. तिलाही कॉफीची गरज होतीच. तिने आरोळी ऐकून ती कपड्यांशी चाळा करत कशीतरी बाहेर आली आणि त्याच्यासमोर उभी राहिली. चोरून त्याच्याकडे बघू लागली. खाली मान घालू लागली. तिला त्या ढगाळ कपड्यांची लाज वाटत होती. त्याने तिच्याकडे बघितले. त्याला हसूच येणार होते. त्याने कसेतरी आपले हसू दाबण्याचा प्रयत्न केला. ती अक्षरशः एका शेतात उभ्या असलेल्या बुजगावण्यासारखी दिसत होती. तो हसू कंट्रोल करत म्हणाला, बस, कॉफी घे. पावसात भिजल्यामुळे थंडी वाजली असेल ना तुला? तो बोलताच तिच्या डोक्यात लगेच संशयाचा किडा वळवळायला लागला. ती म्हणाली, ए, तू माझी एवढी काळजी का करत आहेस? एक सुंदर मुलगी अशा एकांत ठिकाणी एकटी सापडली तुझ्या ताब्यात म्हणून तुझा काही बेत तर नाही ना? या कॉफीत काही टाकलं तर नाही ना तू? थंडी मला वाजत आहे, पण तू एवढी स्वतःच्या हातून कॉफी करून पाजण्याची काय गरज तुला? म्हणून मला वाटले तुझ्या मनात तर काही नाही ना? तो तिच्याकडे विचित्र नजरेने बघू लागला. अरे काय बावळट मुलगी आहे ही. हिला पावसात भिजल्यामुळे थंडी लागली असेल म्हणून कॉफी केली तर उपकार मानायचे सोडून उलट अजून अशी भाषा बोलते आहे. किती उद्धट आहे ही मुलगी. पार्टीत कोणी दारू ऑफर केली तर तेव्हा नाही हिला शंका येत कुठलीच. विचित्रच आहे. तो मनातच तिला बोलू लागला. तो भानावर येत लगेच तिला म्हणाला, ओ म्हणजे आता कॉफीची पण तुला शंका यायला लागली. बरं पिऊ नकोस, मला आवडते कॉफी आणि बाहेर पाऊस चालू असताना तर खूपच आवडते. हा माझा कप संपला की तोही घेतो मी लगेच. तू राहा तशीच, thank you. आणि सुंदर अन तू बुजगावणं आहे एक प्रकारे. असं म्हणत तो तिला चिडवून हसू लागला. ती त्याच्याकडे रागाने बघू लागली आणि मनात म्हणाली, बाहेर पाऊस सुरू आहे म्हणून नाईलाज आहे माझा, नाहीतर दाखवलं असतं तुला. ती संतापात त्याच्याकडे डोळे रोखून बघू लागली.
तो म्हणाला, ए बाई, डोळे वटारून बघू नको माझ्याकडे, मी तुझ्या डोळ्यात मावणार नाही. ती काहीच बोलली नाही. फक्त तिच्या मनात संताप खदखदत होता. त्याने तिच्या जवळचा कॉफीचा मग स्वतःजवळ ठेवून घेतला आणि अगदी मिटक्या मारत तो कॉफी पिऊ लागला. तिलाही कॉफीची तलप लागलीच होती आणि थंडीही वाजत होती. त्याला कॉफी पिताना पाहून तिला बोलण्याचा पश्चाताप वाटू लागला की अरे काय आपल्या मनात काही पण येतं, तो कितीही जरी खडूस असला पण असं काही करणार नाही. तिने लगेच कॉफीचा मग घेण्यासाठी पुढे हात केला. त्याने लगेच तो कप हातात घेतला. नको, मला प्यायची आहे ती कॉफीसुद्धा. या माझ्या कपातली कॉफी मला अपूर्ण पडत आहे. ती म्हणाली, अरे सॉरी बाबा, दे ना, माझ्या मनात तसं आलं म्हणून सांगितलं मी. तो म्हणाला, नको, त्या कॉफीत मी तुझ्यासाठी काहीतरी टाकले आहे, तू घेऊच नको, तुला जर काही झालं तर? त्यापेक्षा नको. ती आता पुरती खजील झाली. ती म्हणाली, ए श्री, प्लीज दे ना, सॉरी म्हटलं ना मी. घे, असं म्हणून त्याने रागाने कॉफी तिच्या समोर केली. तिने कॉफी प्यायला सुरुवात केली. कॉफीची टेस्ट खूप छान होती. ती मनातल्या मनात म्हणाली, या खडूसला एवढी चांगली कॉफी कशी बनवता येते काय माहीत, अगदी मन भरलं कॉफी पिऊन. माझ्या घरचे नोकरही अशी कॉफी बनवत नाहीत आणि आईला तर काही जमतच नाही. आपल्या लक्षात आले असेलच की या स्टोरीचे हिरो हिरोईन श्रीकांत आणि श्रुती हेच आहेत. मात्र त्यांच्यात रवी गायकवाड हाही आला. ऐकत रहा त्यांच्यातली नोकझोक, रोमांस, रहस्य, खूप सारा ड्रामा, सगळंच काही. आता निरोप घेते, पण तुम्ही परत भेटायला इथेच या आणि हा भाग कसा होता हे लाईक आणि कमेंट्सद्वारे सांगायला विसरू नका. बाय the way, subscribe केल्याशिवाय तुमची सुटका नाही हं, म्हणून अलबत सबस्क्राईब करा. भेटू आता पुढच्या भागात. धन्यवाद.